mangaon शहरात महत्त्वपूर्ण पाणी पुरवठा व नगरपंचायत नूतन इमारत यांचे खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले आहे. mangaon शहराचे वाढते शहरीकरण लक्षात घेता ही पाणी पुरवठा योजना माणगावच्या भविष्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. mangaon नगरपंचायत निवडणुकीत दिलेले आश्वासन आज या निमित्तानं पूर्ण झाले. mangaon शहरात शिक्षण क्षेत्र हे झपाट्याने वाढत आहे. यामध्ये आणखीन एक मानाचा तुरा म्हणजे सी बी एस ई कॉलेजचे भूमिपूजन हे यावेळी करण्यात आले आहे. त्यानंतर अशोकदादा साबळे विद्यालयात सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला महाराष्ट्र राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले असे महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी जे माणगावसाठी विकास कामाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे ते सर्व महायुतीच्या माध्यमातून आपलं सरकार काम करेल असं आश्वासन यावेळी दिलं. या कार्यक्रमाला mangaon शहरात या कार्यक्रमाला mangaon नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, शिवसेना नेते राजीव साबले, जिल्हाप्रमुख व प्रमोद घोसाळकर व नगराध्यक्ष राजीव मेहता, नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते.
नहीं जाता, गुलाब की महक को चुराया नहीं जाता, सूरज की रोशनी को छुपाया नहीं जाता. सर किसी भी तारुफ या तारीफ के मोहताज नहीं, हम सब इन्हें कार्य सम्राट के नाम से जानते हैं. सर एक ऐसी शख्सियत है जो लोगों के लिए हर वक्त तैयार रहते हैं और सर लगातार तीन बार एम एल ए बने हैं. raigad डिस्ट्रिक्ट में सबसे पसंदीदा, हर दिल अजीज, mahad की आन बान शान ऑनरेबल भरत शेठ गोगावले सर. मैं यहाँ पे अर्ज करती हूँ, किसी की मर्जी तो होती है कि फूल बागों में खिलते हैं, किसी की मर्जी तो होती है फूल बागों में खिलते हैं, कोई तो हाथ थामता है तब इरादों को आसमान मिलते हैं. हमने भगवान कभी देखा तो नहीं पर उसके होने का यकीन होता है, जब गोगावले साहब जैसे इंसान मिलते हैं, जब गोगावले साहब जैसे इंसान मिलते हैं. I request.
Maratha समाजाच्या आरक्षणाकडे कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने राजकीयदृष्ट्या बघू नये अशी मी त्याची त्यांना विनंती आहे. चौदाच्या पूर्वी आरक्षण दिलं गेलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं गेलं. त्यावेळेला ज्या कायद्याच्या त्रुटी राहिलेल्या होत्या आणि सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीय आयोगाचा शिफारस किंवा अहवालच पूर्णपणाने रद्दबादल ठरवलेला असल्यामुळे मुख्यमंत्री कसोशीने या गोष्टीचा प्रयत्न करत आले. वारंवार त्या बाबतीमध्ये ते बोलत आले की कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी याचा निवडणुकीशी सुतराम संबंध लावू नये. आज सरकारने जे आरक्षण दिले ते निवडणुका नजरेसमोर दिलेलं नाही आहे. हे आरक्षण मराठा समाजाचा जो हक्क होता त्या हक्काचं पूर्णपणाने कायद्याच्या कसोटीमध्ये कसं निरसन होईल याचा तो प्रयत्नाचा भाग त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून अतिशय खंबीरपणाने पावलं सरकारने उचललेली आहे.